तो फायनल भाऊ, आज आमना मोठा ब्लॉग बनाय रा आपना खानदेशना जंगल. चला भाऊसन, तर दखा जानवर आपना काही सापडी. एकच नंबर घास फूस आई. हा हा, तर काही सापडे आपला जानवर. जनावर तर काही ना काही सापडीतच. तुम्हाला माहिती आहे ना, अशा काही बी घुशी बसेल. आपला एक ना एक जानवर दाखणार म्हणजे दाखणार आहे. तर भाऊसन, तर आपला खानदेशना जंगल भलता मोठा असा आहे. मग तुम्हाला काय माहिती आहे, आधी जानवर ना अशा मोठ मोठला शेड राहतो. एवढं एवढं भालू, एवढा एवढा कासवा. अरे सांगा आणि बातच ना भाऊसन, एवढा जानवर आहेत ना, बेकार मोठला जनावर आहे. तर मग आपण बराच जंगल पार करू, पण हेच काही जानवर. भाऊसन, चानत गुप्पा मग कदाय ना दाखना मी. ते मग काय ना गुप्पा दखीने वाट ना, तर वय ते मग काय ना काही खाली जाईन दखना तर मोठा मोठा काटा होता. चला मग. तर तुका सामने काय तर दखाय रा भाऊ. तुम्हाला दखाय ना होतं तर मग कमेंट कर द्या. चला मग. लो. भाऊसन, कोणता जनावर बसेल, चला मग दखूत मग कोणता आहे. विचारू त्याला कोणता जनावर आहे, तर आपण येत पहिली पहिले आपला खानदेश मग, खानदेशना जंगल मग. चला भाऊसन. तो नमस्कार सरजी.
नमस्कार.
आम्ही येल्यात खानदेशना जंगल मग. तर आम्हाला माहिती ना जनावर कसे कसे राहत. तर भाऊ, तू हे कोणता जनावर? कोणता जनावर आहे हो? रानडुक्कर तर ना भाऊ तू? ना. भालू?
ना, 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 ना.
तर बस मला यादी लाग ना, हा. निसडी आहे मग तू, निसडी.
ना, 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 बिलकुल ना.
तर हे कोणता भाऊ तू? तंबाखू बी खाई राहन तू रे. तू तंबाखू बी खाई राहा, अशा जनावर कोणता आहे तू?
मी काया भूत आहे.
काय भूत आहे? हा, तर काय भूत आहे भाऊसन, तो माहिती पडी गया.
तमाखू खाऊ काया भूत.
तमाखू खाऊ काया भूत. चला मग, तमाखू खाऊ काया भूत सापडना आपला काय जंगल मग भूत होता रे, मग काय भूत होता बा? हा? भूत होता?
हाय.
हाय, बागा बाय. भाऊसन, आपना तंबाखू खाऊ काया भूत. ती लागना तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल मग.
शेअर बी करा भाऊसन.
आणि इंस्टाग्राम बी टाकवा स्टेटस, ते बी जाऊन सपोर्ट करा. तर भेटू मग दुसऱ्या ब्लॉग मग.